अजित पवार गटाचे नेते व राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांनी गडचिरोली जिल्ह्यातून आगामी लोकसभा निवडणूक लढण्याची इच्छा जाहीर केली होती. यावर खळबळ उडाली होती. मात्र ही माझी वैयक्तिक इच्छा असून जागा वाटपाचा निर्णय वरिष्ठ नेते घेतील. राज्यातील अठ्ठेचाळीस पैकी पंचेचाळीस जागा जिंकणे हे महायुतीचं मुख्य ध्येय आहे, असं आत्राम म्हणाले. ते नागपुरात बोलत होते.
आमच्या पक्षाकडे आम्ही मागणी केलं आहे की आम्हाला इथे गडचिरोलीची जागावर माझा स्वतःचा इच्छा आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपण इच्छा व्यक्त केलेली आहे. त्या दृष्टीने महायुतीचे जे उमेदवार ठरवायचं काम ते नेते लोक करतील आणि त्या दृष्टीने जे कोणी उमेदवार महायुती देईल त्याच्याकरता प्रचार करणं आमचा सगळ्यांचा, तिन्ही पक्षाचा आणि आमच्या सहकारी पक्षांचं कर्तव्य राहणार आहे. नाही तर मी बोललोच या अगो आपल्याला सांगितलंच आता या अगोदर की आपला मागणी केलं आहे आपण आणि त्या दृष्टिकोनातून व वरिष्ठ पातळीवर चर्चा सुरू आहे आणि जे काही चर्चा होईल, जे उमेदवार देतील ते उमेदवार महायुतीचा उमेदवार दिल्यानंतर त्याच्याकरता सगळ्यांनी मिळून काम करायचं आहे. आणि त्या दृष्टीने आम्हाला आमचा मिशन आहे forty five, mission forty five आमचा आहे, पंचेचाळीसच्या वर आपल्याला सीट निवडून आणायचं आहे, परंतु सीट अठ्ठेचाळीस असल्यामुळे आमचा टार्गेट आता अठ्ठेचाळीस आहे आणि अठ्ठेचाळीसचे अठ्ठेचाळीस सीट निवडून येतील असं मला तरी वाटते. आता
तर मराठा ओबीसी आरक्षण मुद्द्यावर देखील आत्राम यांनी आपलं मत व्यक्त केलं. जरांगे पाटील यांच्या आंदोलनातून काही अर्थ निघेल असं वाटत नसल्याचं मत त्यांनी व्यक्त केलं. तर त्यांनी यावेळी ओबीसी आरक्षणाचा मुद्दा उचलून धरणाऱ्या छगन भुजबळ यांच्या भूमिकेवर देखील आपलं मत व्यक्त केलं.
नाही, आंदोलन आहे परंतु त्या आंदोलनामध्ये काय अर्थ निघेल असं मला काय वाटत नाही. आपण कोणताही कारवाई कोणावर नेत्यावर झालं तर सगळे आंदोलन करतात, हे कुठेतरी चुकीचा बाब आहे. आणि त्या दृष्टीने ज्यांना नोटीस आलं त्यांनी आपलं उत्तर द्यावं योग्यरित्या आणि त्या दृष्टिकोनातून त्या समोर जाऊन जेव्हा एका बाजूला पत्रकार परिषद घेऊन सांगतात की आम्ही काय कोणाला भीत नाही काय नाही, अशा प्रकारचा पत्रकार परिषद घेऊन आणि ईडीच्या समोर जायचं आणि लोकांना तिकडे सांगायचं की सगळं तालुकामध्ये जिल्ह्यामध्ये सगळं आंदोलन करा, हे करा, हे लोकांनी स्वयंस्फूर्तीने आपलं आंदोलन केलं पाहिजे. कोणी सांगितल्यानंतर आंदोलन होणं आणि त्या माणसाच्या नावाखाली आंदोलन होणं याच्यामध्ये फरक आहे. असं आहे ते काय म्हणजे आता आमचेच सहकारी बोलतात, परंतु ते त्यांचं मत आहे. आपण महायुतीमध्ये थोडाफार कमी जास्त होत असतो आणि आपले आपले मतं वेगवेगळ्या पद्धतीने व्यक्त केलं जातो, परंतु वरिष्ठ नेता बसून ह्याच्यामध्ये काय निर्णय घ्यायचा त्या दृष्टिकोनातून निर्णय घेतील, परंतु असा कोणाचा राजीनामा घेऊन आपला विषय समाप्त होत नाही. परंतु भुजबळ साहेबांचं एकच म्हणणं आहे की आमच्या ओबीसी लोकांना धक्का न लावता वेगळं आरक्षण, वेगळं वेगळं जे जे लोक मागणी करत आहेत, वेगवेगळं समाज मागणी करत आहेत, त्यांना आपण वेगळं कोटा ठरवून अशा प्रकारचं त्यांना आरक्षण दिलं तर कोणाला ह्याच्यामध्ये वाद करायची गरजच नाही.